महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनानंतर महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघाले. sunetra pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यामुळं त्यावरूनही चर्चेला उधाण आलंय. दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणासंदर्भात जी चर्चा सुरू होती तिला खो बसला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाची महाराष्ट्राच्या राजकारणात गरज उरली आहे का असा प्रश्न उभा राहिला आहे. याच विषयाची चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. गेल्या चार पाच दिवसातल्या राजकीय घडामोडी बघितल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांची महाराष्ट्राला गरज उरली आहे का असा प्रश्न अनेक जाणकारांच्या मनात निर्माण झालाय. तर पहिल्यांदा विचार करूया घड्याळाच्या चिन्हावरच्या पक्षाचा, म्हणजे अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या पक्षाचा. अजितदादांच्या एकखांबी तंबूवर उभ्या असलेल्या या पक्षाच्या नव्या नेत्या आहेत सुनेत्रा अजित पवार. अर्थात त्यांना उपमुख्यमंत्री केल्यानंतर केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्याकडून एक खडा टाकून prafulla patel यांनी राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी चाचपणी करून बघितली, पण प्रकरण अंगलट येत असल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी सारवासारव केली. sunetra pawar यांच्या नेतृत्वाबाबत आताच भाष्य करणं योग्य ठरणार नाही. उपमुख्यमंत्री आणि पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष या दोन्ही भूमिकांमधून त्या पक्ष कसा चालवतील हे बघावं लागेल आणि त्या पक्ष कसा चालवतील त्यावर त्या पक्षाचं भवितव्य अवलंबून असेल. अजितदादांची तुलना करण्याचा तर प्रश्नच उद्भवत उद्भवत नाही, कारण तसं केलं तर ते sunetra pawar यांच्यावर अन्याय करणार ठरेल. पण भविष्यात ज्या पद्धतीने ममता बॅनर्जी, जयललिता, मायावती यांच्यासारख्या नेत्यांनी आपले पक्ष चालवले आणि राजकारणात आपलं स्थान निर्माण केलं, तसं स्थान निर्माण करण्यात sunetra pawar यशस्वी होतात की त्या राबडी देवी यांच्या मार्गाने जातात हे सुद्धा बघावं लागेल. अर्थात त्याचं उत्तर काळच देईल. आता त्या संदर्भात आपल्याला काही बोलणं कठीण आहे. पण आताच्या घडीला त्यांचा पक्ष भारतीय जनता पक्षाच्या छत्रछायेखाली आहे. prafulla patel, sunil tatkare, छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे त्यांच्या पक्षातले कारभारी शरीराने राष्ट्रवादीत आणि मनानं भाजपमध्ये आहेत. अजितदादांना या सगळ्याची कल्पना होती. आपल्या पक्षातले सोळा आमदार फुटून निघण्याच्या तयारीत असल्याचं कळल्यावर अजित पवार यांनी पुढाकार घेऊन दोन्ही राष्ट्रवादींच्या एकत्रीकरणासाठी हालचाली सुरू केल्या होत्या. त्यांच्यावर विश्वास टाकून शरद पवार यांच्या पक्षानं आपले उमेदवारी जिल्हा परिषद निवडणुकीत घड्याळाच्या चिन्हावर उभे केले. यासाठी म्हणजे या सगळ्या विलिनीकरणाची चर्चा प्रक्रिया सुरू होती, त्यासाठी यापेक्षा अन्य कुठला पुरावा असू शक शकत नाही. म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाकडे जे काही उरलं सुरलं लढणारं ग्रामीण भागातले कार्यकर्ते होते ते त्यांनी अजितदादांच्या पक्षात आधीच पाठवून दिले आणि ज्या अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करायचं होतं ते अजितदादा ही दुर्दैवानं सगळ्यांना सोडून गेले.
अजितदादांची गरज का होती? तर अजितदादा भाजपसोबत सत्तेत असले तरी त्यांनी भूमिका सोडली नव्हती. विचारधारेतलं वेगळेपण त्यांनी टिकवून ठेवलं होतं. अजितदादा किंवा त्यांच्या पक्षाचा आमदार नागपूरच्या अधिवेशनाला गेल्यावर रेशीम बागेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयात माथा टेकायला गेला नाही, हे नोंद करून ठेवायला हवं. अजितदादांचं नेतृत्व आणि त्यांच्या पक्षाची महाराष्ट्राला गरज होती ती याच भूमिकेसाठी. नजीकच्या काळात भाजपच्या विरोधात ते संघर्षासाठी उभे ठाकू शकले असते. महापालिका निवडणुकीत त्यांनी भाजपचं शक्य तितकं वस्त्रहरण करून त्याची चुणूक सुद्धा दाखवली होती. त्यांच्या नेतृत्वाची महाराष्ट्राला गरज होती. आता अजितदादा नाही, त्यांची भूमिकाही नाही. जी काही मंडळी आहेत ती इशारा होताच नमस्ते सदा वत्सलेसाठी सज्ज आहे. आता पक्षाची सूत्र प्रफुल्ल पटेलांच्या हाती असणार आहेत. पर्यायानं त्याचा रिमोट अमित शहा यांच्या हाती असेल. असा पक्ष महाराष्ट्राच्या पुरोगामी राजकारणासाठी भाजपपेक्षा अधिक धोकादायक ठरू शकतो. भाजपचीच भूमिका पुढे न्यायची असेल तर भाजप आहेच की. पुरोगामी किंवा बहुजन बुरखा पांघरून भाजपची भूमिका पुढे नेणाऱ्या पक्षाची महाराष्ट्राला गरज नाही. अर्थात हा पक्ष नेते, कार्यकर्ते यांच्यापुरता आणि निवडणुका लढवण्यापुरता राहील, तेवढंच त्याचं अस्तित्व असेल. दुसरा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा पक्ष. supriya sule या पक्षाच्या कार्याध्यक्ष आहेत. जयंत पाटील हे राज्य पातळीवरचे सर्वोच्च नेते आहेत आणि शशिकांत शिंदे हे या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून लढताना या पक्षाला मिळालेल्या दहा पैकी आठ जागी विजय मिळाला. नववी शशिकांत शिंदेची जागा होती, त्या जागेला तुतारीचं दुसरं एक चिन्ह, त्याचा फटका बसला आणि शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला. आणि दहावी जागा एकनाथ खडसेंच्या अवसानघातामुळे गेली. नाहीतर शरद पवार यांच्या पक्षाचा लोकसभेतला स्ट्राईक रेट शंभर टक्के असता. शरद पवार यांची राजकीय ताकद दाखवणारा हा अखेरचा निकाल होता. विधानसभेला चित्र पालटलं आणि पुन्हा शरद पवार यांचं राजकारण संपल्याची चर्चा सुरू झाली. निवडणुकीतले यशापयश हे शरद पवार यांच्या मूल्यमापनाचं अत्यंत चुकीचं परिमाण आहे, हे एवढ्या वर्षानंतर ते लक्षात यायला पाहिजे. पण लक्षात येऊनही मुद्दाम ते लक्षात घेतलं जात नाही. प्रत्येक पराभवावेळी शरद पवार संपले, शरद पवार पण संपले असा गजर केला जातो. हम जहा खडे होते है लाईन वही से शुरू होती है, हा अमिताभ बच्चनचा कालिया चित्रपटातला डायलॉग आपण ऐकलाय. त्याचप्रमाणे शरद पवार जिथं उभे राहतात किंवा बसलेले असतात त्यांच्या अवतीभोवती महाराष्ट्राचं आणि काही वेळा देशाचं राजकारणही घिरट्या घालत असतं. शरद पवारांचे विश्वासू सहकारी मोठ्या संख्येनं त्यांना सोडून गेले.
आता आहेत त्यातल्या कुणाचा पवारांच्या राजकारणाला काडीचा उपयोग नाही आणि आता पवारांचा आपल्याला उपयोग राहिलेला नाही म्हणून बहुतेकांचा विलिनीकरणासाठी विलाप चालल्याचं आपण बघितलं. शरद पवार एप्रिलमध्ये राज्यसभेतून निवृत्त होत आहेत, त्यानंतर ते संसदेत जाऊ शकत नाहीत असं म्हटलं जातं. परंतु शरद पवारांनी जर संसदेत जायचं ठरवलं असेल तर ते कुठूनही म्हणजे पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेशामधूनही जाऊ शकतात. त्यासाठी त्यांना महाराष्ट्राचे मर्यादा किंवा बंधन नाही. त्यामुळं त्यांच्या राजकीय भवितव्याची काळजी करण्याचं कारण नाही. प्रश्न आहे तो त्यांच्या पक्षात असलेल्या अन्य नेत्यांचा. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेल्या वर्षभरात राज एखाद्या राजकीय पक्षापेक्षाही व्हॉट्सअप ग्रुपचं स्वरूप आलंय. supriya sule यांच्यापासून जयंत पाटलांच्यापर्यंत यच्चयावत सगळे नेते केवळ सोशल नेटवर्किंग करताना दिसतात. आपापल्या राहुट्या सुरक्षित ठेवण्यापलीकडे कोणी पाहत नाही. राजकारणात विरोधी पक्षात राहताना संघर्ष करायचा असतो हे सगळे विसरून गेले. त्याचमुळं अजितदादांच्या पक्षात जाऊन सत्तेचे चारदान चार दोन तुकडे मिळतील याची आस सगळ्यांना लागून राहिली होती. अजितदादांच्या जाण्यानंतर त्यांच्या पक्षातले नेते हिंग लावून विचारत नसताना ही मंडळी मात्र लाचारासारखी दादांची इच्छा होती, दादांची इच्छा होती असा राग आळवताना दिसत होती. अर्थात रविवारी शशिकांत शिंदे यांनी त्या संदर्भात सगळं स्पष्टीकरण दिलं आणि आमच्या दृष्टीनं ही चर्चा संपलेली आहे असं जाहीर केलं. खरं तर हे शहाणपण सगळ्यांना आधीच यायला हवं होतं. आता परिस्थिती बदलली आहे आणि बदलत्या परिस्थितीनुसार आपल्याला भूमिका बदलायला पाहिजे हे लक्षात घ्यायला हवं. एकटे शरद पवार अपवाद आहेत. अजितदादांचं अस्थि विसर्जन झाल्यानंतर शरद पवार बाहेर पडले, ते सत्तेच्या सोहळ्यासाठी नव्हे तर लोकांच्या प्रश्नासाठी. शरद पवारांचं राजकारणात सहा दशकं उभं राहण्याचं बलस्थान हेच आहे. हे त्यांच्या लेकीला supriya sule यांनाही उमजलेले नाही आणि त्यांचा वारसा उगाळणाऱ्या बाकीच्या मंडळींना सुद्धा. supriya sule यांची राजकीय समज नेहमीच चर्चेचा विषय राहिली आहे. म्हणजे नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात अन्य विरोधक टोकाची भूमिका घेत असताना त्या सहजपणे त्यांच्या कौतुकाचे पूल बांधून सगळ्या विरोधकांच्या सगळ्या प्रयत्नावर पाणी ओतण्याचं काम करतात काही वेळा. ही शरद पवार यांचीच नीती आहे. म्हणजे मोदी ज्या ज्या वेळी अडचणीत होते त्यावेळी त्यांच्या मदतीला पवारच धावले. बारामती लोकसभेच्या पलीकडचा महाराष्ट्र आणि संसदेतल्या महिला मंडळापलीकडचं विश्व supriya sule यांना ठाऊक नाही. संसदेच्या मंचावर त्यांची क्षमता अनेकदा दिसून आली. उत्तम संसदपटू म्हणून त्यांनी आपल्याला स्वतःला सिद्ध केलंय. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणात ती आपली क्षमता वापरण्याची त्यांची इच्छाशक्ती अद्याप दिसून आलेली नाही.
जयंत पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीचा ग्राफ आपण बघितलं तर दोन हजार एकोणीस पर्यंत एका विशिष्ट गतीनं उंचावत होता. महाराष्ट्राच्या राजकारणात मुख्यमंत्री पदासाठीचे सर्वात सक्षम नेतृत्व म्हणून जयंत पाटील यांचं नाव घेतलं जात होतं. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये ते जिथं होतं तिथंच थांबले. म्हणजे गेल्या सहा वर्षात ते जिथल्या तिथं आहेत. या काळात त्याचं त्यांचं एकही गंभीर भाषण ऐक ऐकिवात नाही. कितीही गंभीर विषय असला तरी त्यावर उपरोधाचं पाणी ओतून ते स्वतःचं हसं करून घेतात. पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना सगळ्यांना सोबत घ्यायचं असतं, पण गाव पातळीपासून राज्य पातळीपर्यंत सगळीकडं त्यांना गटबाजी करण्यात अधिक रस असतो. पक्षातल्या महिला, युवक आणि विद्यार्थी सेलच्या निष्क्रिय नेतृत्वाला संरक्षण देऊन त्यांनी दीड वर्षे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा पक्ष फ्रीज करून टाकला आहे. शरद पवार सुद्धा जयंत पाटील यांच्या उपकाराच्या ओझ्याखाली दबल्यासारखे वाटतात. महाराष्ट्राचं राजकारण महिला केंद्री बनत असताना शरद पवारांच्या महिला शाखे इतकी निष्क्रियता आणि मृतवत शाखा देशात कुठेही आढळणार नाही. महिलांच्या संदर्भात घेतलेल्या निर्णयाच्या बळावर ज्या शरद पवारांचं राजकारण उभं आहे त्या पक्षाच्या महिला शाखेची ही अवस्था शोचनीय म्हणावी लागेल. पक्षाच्या कार्याध्यक्ष supriya sule आहेत. असं असताना ही अवस्था असणं ही एखाद्या पक्षाची गुन्हेगारी स्वरूपाची हेळसांड म्हणावी लागेल. शरद पवारांना निवृत्तीचे आणि बाकीच्यांना सत्तेच्या उभेला जाण्याचे वेध लागले असताना हळूहळू पक्ष व्हेंटिलेटरवर नेण्याचेही नियोजनपूर्वक प्रयत्न वाटतात. शशिकांत शिंदे यांच्यासारख्या एका निष्ठावान आणि लढाऊ कार्यकर्त्याकडे पक्षाचं प्रदेशाध्यक्ष आहे पद आहे, पण त्यांना कामच करू दिले जात नाही. शशिकांत शिंदे यांचे हातपाय बांधलेत आणि शरद पवारांनी त्यांना धावण्याच्या शर्यतीत उतरवलंय. ते कसे काय धावणार आणि कसे पक्षाला पुढे नेणार? शरद पवारांच्या पक्षातले खासदार अजितदादांच्या पक्षात किंवा भाजपमध्ये जाऊ इच्छितात अशी चर्चा सातत्यानं होत असते. खरं तर शरद पवारांच्या खासदाराच्या पैकी supriya sule आणि डॉक्टर अमोल कोल्हे सोडले तर बाकीच्यांचं कर्तृत्व शून्य आहे. सगळा आनंदी आनंद आहे. निलेश लंके, बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासारखे लोक खासदार असले काय, ते शरद पवारांच्या पक्षात असले काय किंवा आणखी कुठे असले म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात काडीचा फरक पडणार नाही. असले न गोळा करून शरद पवारांना कुठली क्रांती करायची आहे आणि असली मंडळी सोडून गेली म्हणून काय मोठा आभाळ कोसळणार आहे का? खरं तर शरद पवार यांनी आता दावणीचा दोर सोडायला हवा. जित्राबांना उधळायचं असेल तिकडे उधळू दे. कुणाला राष्ट्र घड्याळाच्या राष्ट्रवादीत जायचे जायचं असेल, कुणाला भाजपमध्ये जायचं असेल, कुणाला शिवसेनेत जायचं असेल त्यांना जाऊ दे. ज्यांना कुणाला भाजपशी संघर्ष संघर्ष करायचा असेल ते काँग्रेसमध्ये जातील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्र धर्म हा त्याचा गाभा होता. धर्मनिरपेक्षतेचा पुरस्कार करणारा, महाराष्ट्र धर्मासाठी काम करणारा प्रादेशिक पक्ष असं त्याचं स्वरूप होतं. ज्या लोकांना काँग्रेसच्या समुद्रात निभाव लागणं कठीण होतं त्यांना महाराष्ट्रव्यापी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोयीचा वाटत होता, कारण त्या पक्षाचे सर्वोच्च नेते शरद पवार हे कधीही कुणालाही उपलब्ध होते.
शरद पवार हे महाराष्ट्रातल्या प्रगतिशील प्रवाहांचे आधारस्तंभ राहिले आहेत. हा पक्ष भाजप विरोधात संघर्ष करीत राहिला, धर्मवादी राजकारणाचा प्रतिवाद करीत राहिला, महाराष्ट्र धर्मासाठी झगडत राहिला. ती महाराष्ट्राची गरज होती. आता त्या पक्षाच्या दोन्ही तुकड्यांनी आपली मूळ भूमिका टाकून दिली. अजितदादांचा पक्ष भाजपच्या सावलीत विसावलाय आणि शरद पवारांच्या फौजेतले त्यातले जे सरदार होते त्या सरदारांची अवस्था बाजार बुणग्यांसारखी झाली. अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या दृष्टीनं या दोन्ही पक्षांचा उपयोग संपलेला आहे, त्यांचे औचित्य उरलेले नाही. आणि एखाद्या गोष्टीचं जेव्हा औचित्य उरत नाही तेव्हा अशी गोष्ट टिकली काय किंवा नामशेष झाली काय त्यानं कुणालाच काही फरक पडत नाही. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस जरी महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरून नामशेष झाली तरी महाराष्ट्राला काडीचाही फरक पडणार नाही, उलट महाराष्ट्राचा फायदाच होईल. धन्यवाद.